अहिल्यानगर शहरात सैनिक फेडरेशन अहिल्यानगरचे सैनिक संमेलन उत्साहात पार पडले. आज दिनांक 29 जून 2025 रोजी रविवारी अहिल्यानगर भिंगार शहरात सत्यभामा मंगल कार्यालयात महिला अध्यक्षा डॉक्टर अर्चना नांगरे यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षस्थानी प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत सर, अध्यक्ष जनरल सेक्रेटरी सैनिक फेडरेशन सुभेदार DF Nimbalkar sir हे होते. या संमेलनात विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी खासदार ब्रिगेडियर श्री सुधीर सावंत व सैनिक फेडरेशनचे जनरल सेक्रेटरी सुभेदार DF Nimbalkar sir या सर्वांचे स्वागत डॉक्टर अर्चना नांगरे तसेच वीरनारी वीरमाता पिता माजी सैनिक व सर्व फेडरेशनचे पदाधिकारी यांनी केले. या संमेलनात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. तसेच सैनिक फेडरेशनचे जिल्हा उपाध्यक्ष श्री गुंडसाहेब यांच्या स्वर्गीय मातोश्रीला यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. महिला अध्यक्षा डॉक्टर अर्चना नांगरे, सैनिक फेडरेशन जिल्हा अध्यक्ष कर्नल सुनील राजदेव, दक्षिण महिला ब्रिगेड जिल्हाध्यक्षा सौ शीतल वीर तसेच जय हिंद सैनिक फाउंडेशन अध्यक्ष श्री शिवाजी पालवे सर, त्रिदल संघटना अहिल्यानगर अध्यक्ष श्री आंधळे सर, श्री अशोक चौधरी या सर्व मान्यवरांना श्रीफळ व पुष्पगुच्छ तसेच सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या संमेलनात नवीन पदाधिकारी महिला व पुरुष यांना सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर अर्चना नागरे यांच्या नेतृत्वाखाली नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी अर्चना नांगरे बोलत होत्या की या नियुक्तीमुळे फेडरेशनच्या कार्याला अधिक बळकटी मिळेल तसेच सामाजिक कार्यांना नवीन दिशा मिळेल. फेडरेशनमध्ये राहून सैनिकांच्या कल्याणाकरिता, सैनिकांच्या समस्या सोडवण्याकरता, सैनिकांवर होणारे अत्याचार थांबवण्याकरिता व सर्व स्तरांवर वरिष्ठांच्या आदेशांचे पालन करून योग्य प्रयत्न करता येईल अशी अपेक्षाही यावेळी त्यांनी बोलून दाखवली व आपणास या सर्व कारणांसाठी नियुक्ती देण्यात आली आहे असेही त्यांनी सर्वांना सांगितले. आपण सैनिक फेडरेशनमध्ये सदैव प्रयत्नशील राहून सैनिक फेडरेशनच्या नियम व अटी पाळाल अशी अपेक्षा करण्यात येत आहे असेही त्या बोलल्या. यावेळी सौ वाघ यांनी सूत्रसंचालन केले तर डॉक्टर अर्चना नांगरे यांनी या कार्यक्रमात आभार मानले.
मी डॉक्टर अर्चना आगाव नागरे, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्याची महिला अध्यक्ष आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर नाव झाल्याच्या नंतर प्रथमच हा सैनिक फेडरेशनचा सैनिक संमेलन आणि सैनिक फेडरेशनचा पुनर्गठन सोहळा असा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब खास मुंबईवरून इथे आलेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी इथे हजर आलेले झाले होते.
या कार्यक्रमाचा मेन उद्देश जो होता, आपण सैनिकांच्या समस्या, सैनिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्व संघटना, ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, नगर जिल्ह्यामध्येही तशा अनेक संघटना आहेत, ह्या संघटनाचे अधिकारी, अध्यक्ष, पदाधिकारी हे सर्वांनी हजर होते आणि सर्वांच्या भाषणानंतर जे त्यांचे समस्या होत्या, प्रश्न होते, हे सावंत साहेबांपर्यंत आपण पोहोचवलेले आहेत. सावंत साहेब हे माजी खासदार, माजी आमदार असल्यामुळे निश्चितच आपल्या सैनिकांना नेहमीच न्याय मिळत असतो आणि साहेब मंत्रालयामध्ये रोजच आपल्या सैनिकांचे प्रश्न घेऊन मंत्रालयात जात असतात आणि सैनिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खरोखरच मलाही आनंद होतो, एक महाराष्ट्र राज्याची महिला अध्यक्ष असल्यामुळे, की इथल्या महिला खरंच खूप ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे सैनिक जसं सीमेवर कार्य करत असतात, तसेच महिलाही इथल्या अहिल्यानगरच्या महिला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करत राहतात आणि त्यांचं सहकार्य मला नेहमी लाभतं. म्हणूनच मी प्रत्येक कार्यक्रम हे यशस्वीरित्या पार पाडते आणि त्याचा मला आनंद होतो. आणि मी अहमदनगर जिल्ह्यातील सैनिकांचे आणि त्यांच्या पत्नींचे, वीर पत्नी असतील, वीर माता-पिता असतील, या सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि विशेष करून माझे पती कर्नल डॉक्टर SS Nagare यांचं मोलाचं सहकार्य मला लाभत असतं, म्हणून मी आपल्या सैनिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी कार्य करण्यासाठी नेहमी सरसावत असते, याचा मला आनंद होतो. आणि मी सर्वांचे पुनश्च एकदा सर्व इथे आले, कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आज बऱ्याच दिवसानंतर मी अहिल्यानगरमध्ये आलो आणि मला अत्यंत आनंद झाला, दुःख पण झालं. दुःख ह्यासाठी झालं की आमचे इथले उपाध्यक्ष अहिल्यानगरचे यांची मातोश्री निर्वतली आणि आम्ही श्रद्धांजली वाहिली सर्वांनी सुरुवातीला. आणि त्यानंतर आम्ही आपल्या सैनिक फेडरेशनच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांनी आपली भाषणं केली. त्यात नव्याने नवनियुक्त आमचे आर्मर्ड कोर सेंटर अँड स्कूलचे कमांडंट पूर्वीचे, त्यांना अध्यक्ष म्हणून इथे आपण नेमलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संघटना आमची फोफावेल, वाढेल. त्याचबरोबर अतिशय आनंद यासाठी झाला की आगाव मॅडम ज्या आमच्या महिला अध्यक्ष आहेत महाराष्ट्राच्या, त्यांच्या नेतृत्वाखाली इथे बऱ्याच महिला आल्या. म्हणजे महिला पुरुषांपेक्षा जास्त होत्या आणि अतिशय आक्रमक होत्या आणि ॲक्टिव्ह होत्या. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी महिला संघटना जी आहे ती अहमदनगरमध्येच आहे असं मी आज डिक्लेअर केलेलं आहे. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा महिला संघटना वाढवाव्यात अशी मी विनंती आगाव मॅडम यांना केलेली आहे. त्या निश्चितच त्यावर लक्ष देतील आणि सर्व महिला संघटना वाढतील. त्याचं कारण ताराराणीचं ही जयंती वर्ष आहे, म्हणजे 150 वर्षाची, 150 350 वर्षाची जयंती वर्ष आहे आणि त्या जगातील सर्वात कर्तृत्ववान महिला योद्धा होत्या आणि त्यानंतरच लोकसभेमध्ये हा विषय मांडल्यावर महिलांना सैन्यात घेण्यात आलं आणि यावर्षी 17 महिला NDAमधून पासआउट झालेल्या आहेत आणि म्हणून महिलांचा देखील अभिनंदन आम्हाला या वेळेला करावं असं वाटलं आणि अतिशय चांगला कार्यक्रम झाला. बरेच सैनिक आणि त्यांच्या पत्नी त्या कार्यक्रमाला आले होते आणि प्रत्येकाने आपले मतं मांडलेली आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिगेडियर खासदार सावंतसाहेब नगरला, अहिल्यानगरला आले त्यांचे पदाधिकाऱ्यांबरोबर आणि हा एक खूप चांगला कार्यक्रम आज संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये विशेष करून जे सैनिकांचे जे काही प्रश्न होते त्याचं निवेदनसुद्धा लेफ्टनंट कर्नल शेळके साहेब यांनी साहेबांना दिलेलं आहे. या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आली, त्याबद्दल मी साहेबांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो. आपल्याकडून देशसेवा झाली, आता समाजसेवा व्हावी या धारणेने ह्या संघटनेमध्ये आपण सामील झाल्याबद्दल आणि लोकांचे काम कसे होईल, सैनिकांना जितकं आपण मदत कशी करू शकू हे एक ध्येय मनात ठेवून या अध्यक्षपदासाठी मला जे नियुक्त केलं त्याबद्दल दुबारा मी परत एकदा सावंत साहेब आणि पूर्ण फेडरेशनचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
येणाऱ्या काळामध्ये सैनिक फेडरेशन अधिकाधिक लोकांपर्यंत कशी जाईल या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे. अधिक मी वेळ घेत नाही, कारण अनेक मान्यवरांना इथे बोलायचं आहे. सर्व भागवतांनी मला वेळ झालेला आहे.
फेडरेशनचे अध्यक्ष ज्याप्रमाणे RTOला 26 जुलैला त्यांनी 26 जानेवारीला अपॉइंटमेंट केली. आज आपल्या या ठिकाणी एक बसलेला व्यक्ती आहे की ज्यांना एक वर्षापासून 1200 शिक्षकांनी
आचार्य मॅडम, विद्याप्रमाणे चौधरी सर, कर्नल मेजर, महिला सर्व उपस्थित माजी सैनिक. आज गेले 2 वर्ष झाले या ठिकाणी कार्यक्रम झाला होता. महाभारताच्या
आज झालं.
आपण ते तिथे एकत्र जमलो आणि त्यांनी आपल्याला हे सभागृह उपलब्ध करून दिलं. ते सैनिक फेडरेशन.
मी बोलणार नाही. शेवटी मीच बोलणार आहे. या मुंबईला फायदा काय? मी एक विनंती करतो, आज कसं आहे की महिलांची संख्या फार मोठी आहे आणि म्हणून सर्व महिलांना मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या अध्यक्षा, महाराष्ट्राच्या अध्यक्षा आमच्या भगिनी आपल्या आगाव मॅडम यांचंही अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारे आपली संघटना चालवली आहे की इतक्या मोठ्या संख्येने महिला इथे दिसत आहेत आणि पुरुष कमी दिसत आहेत. आणि मला वाटतं महिलांना चान्स आहे, हा चान्स तुम्हाला मिळालेला आहे की सैनिकांचं
म्हणजे आपण ज्यावेळेस रिटायर होतो तर ज्यावेळेस आपण ऍक्टिव्ह सर्व्हिसमध्ये असतो त्यावेळेस आपले हेल्थ इश्यू वगैरे कमी असतात, पण जसं जसं आपण निवृत्तीनंतर आपल्या हेल्थ इश्यू वगैरे असतात तर ही.